काव काव भात खायला ये, काव काव भात खायला ये, काव काव भात खायला ये. हे दही आहे,
हम्म.
इकडे वड्याचं पीठ आहे.
ह्या साध्या आणि ह्या तवसायच्या.
हम्म, काकडीचे आहेत ना या?
हम्म.
ह्या काकडीचे आहेत इकडे ह्या पीठ, आणि हा साधेवाला पीठ आहे.
हम्म.
हे मस्त की आता तयारी चालली आहे पोळ्या बनवायची. नमस्कार मंडळी, मी किरण धामणे स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज आहे सर्वपित्री आमावस्या आणि या अमावस्येच्या दिवशी एक परंपरा आहे कोकणातली, ती साजरी केली जाते. आणि काय आहे ती परंपरा ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वपित्री आमावस्या म्हणजे पूर्वजांना आठवण करण्याचा दिवस असतो आणि त्या दिवशी आपल्या पूर्वज जे असतात, जे मयत झालेले असतात, त्यांना त्यांची आपण मांडणी करतो तिथे आणि त्यांना जे काय त्यांच्या आवडीचे काय पदार्थ असतात ते आपण त्यांना खायला प्यायला वाढतो. अशा पद्धतीची एक परंपरा आहे कोकणातली आणि ती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. नक्की काय असतं ते आपण आता जाऊया बघायला, कारण आम्ही आमच्या घरी साजरी करायचो, परंतु माझी पूर्ण फॅमिली मुंबईत असल्या कारणाने माझी आई वगैरे त्या तिकडे मुंबईमध्ये साजरे करणार आहे आणि इथं माझी काकी आहे, तिथे आपण जाऊया, त्या घरी जाणार आहे मी आणि तिथे आपण बघणार आहोत कशा पद्धतीने हा जो विधी असतो सर्वपित्री अमावस्येचा, तर काय असतो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर आपण जाऊया तिकडे काकीच्या घरी. हे बघा, इकडे खाली तयारी केलेली आहे, दिसते तुम्हाला सगळे बघा इकडे. आणि आतमध्ये तिथे काय काय तयारी चालू आहे त्याची बघूया आपण आणि आपण पूर्ण व्हिडिओमध्ये बघून बघणार आहोत पूर्ण काय काय आजचा आहे विधी असतो म्हणजे आपलं, ते आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ हे बघा, ह्याची का काकी आहे आमची, हे सगळी तयारी करते. काय म्हणते काकी, हे कशासाठी?
हे खीर बनवायला.
हे खीर बनवतात, म्हणजे आपले ज्या पूर्वज असतात त्यांना सर्व प्रकारच्या भाज्या वगैरे बनवतात बघा.
हा, हे बघ मिक्सर.
हा बघा, याच्यामध्ये काय काय आहे, दुधी भोपळा आहे, भेंडी आहे, गवार आहे, पडवळ आहे, इकडे अंडी पण आणलेले आहेत.
गवार,
ठीक आहे, खीर बनवायचं काम चाललं आहे इकडे बघा. इकडे खीर खीर आहे, मच्छी आहे.
मच्छी आहे, मच्छीचं पीठ आहे, उघड आहे.
जे जे आपले जे पूर्वज असतात, जे ज्याला जे मयत झालेले असतात, हा ते काय काय खातात, त्यांना जे आवडतं ते आजच्या इथे यावेळेस वाढलं जातं.
वडे बनवायचे.
आणि चिकन वगैरे मटण पण सगळ्या प्रकारचं जेवण आज बनवलं जातं. इकडे बघा, बघताय आपण.
आणि आता बघूया सकाळी नंतर जेवण नंतर वाढणार आहेत. आणि आता बघा सकाळी काय वाढलंय बघा इकडे. सकाळी इकडे एक बघा चहा वाढलाय, चहा दिला, हे नाश्ता वगैरे असं. आणि इकडे आमचे काका, आजोबा, आजी अशा पद्धतीचं मांडणी प्रत्येकाच्या घरी केली जाते. बघा हे अशी आपली परंपरा असते, पूर्वजांना आठवण करण्यासाठी आजचा दिवस सर्वपित्री अमावस्या अशा पद्धतीने साजरे होते. थोड्या वेळाने आपण बघणार आहोत की कशा पद्धतीने जेवण काय काय वाढलं जातं, कशा पद्धतीने, आणि ते नंतरला मग बाहेर जाऊन कावकाव कसं केलं जातं ते देखील आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बनवून बनवून राहा, ठीक आहे. हे खीर खीर खोबरा टाकलाय, खीर बनवलेली होती अगोदर, खोबरा टाकून परत त्याला कडे हे करणार, परत याचाच गरम करणार आणि बऱ्याच गोष्टी बनणार आहेत घरामध्ये. ठीक आहे, आपण बघणार आहोत. इकडे हे अंडी झाले उकडून आणि आता पोळ्या बनवायच्या आहेत, बाकीचं बहुतेक सगळं झालेलं आहे.
हम्म.
ठीक आहे.
टाकलं नाही ते. काकडी गुंडाळला रताळा.
हम्म बघा इकडे पण आहे, हे काकडी आहे, हे रताळे आहेत, हा चिबूड आहे, ज्याला आपण गुंजावला म्हणतो.
हम्म.
हे सगळं आहे. बऱ्याच बरेच पदार्थ असतात आजच्या ह्याच्यामध्ये जेवणामध्ये, जे आपण वाढतो ना पानावरती, छान छान पदार्थ असतात आज. शाकाहारी असतात, मांसाहारी असतात. हे कसे वडे बनवतात बघा.
हम्म. आता जेवण वाढायचं काम चाललंय इकडे, बघताय आपण. आता असं अशा पद्धतीने पानावरती त्याला जेवण वाढलं जातं. हे बघा बरंच काय आहे ह्याच्यामध्ये, भात वाढून झालेला आहे, इकडे पोळ्या आहेत, हे दही आहे, इकडे खीर आहे. हे इथेच ठेवले जाते ना वाडी, ती बाहेर नेतात ना छोटीवाली, हे बाहेर नेतात काव काव करण्यासाठी.
ही बाहेर, हा ही बाहेर. का का का
आता खीर झालंय, आता थोडीशी पडवळ मिक्स भाजी आहे,
मिक्स भाजी, मच्छी मच्छी. ही तवशाची पोळी,
काकडीची पोळी आहे, काकडीची मासून बनवलेली, काकडी आतमध्ये मिक्स केलेला आहे. हे असं. तर ह्या बघा इकडे काय काय आहे सगळं, पापड, कारली, मिरची, फेणी वगैरे आहे सगळं, खेकडा आहे, मच्छी आहे, चिकन आहे.
पापड, कारली ही मला करिंदा.
लोणचं, मीठ
आणि आता सगळ्या प्रकारचे जेवढे जेवढे प्रकार बनवले होते ते सगळे पानावरती ठेवून झाले आहेत, वाढून झाले आहेत. ठीक आहे.
झालं.
डाळ डाळ वरती राहिली वाटते डाळ.
डाळ झाली आहे.
फायनली झालेलं आहे इकडे सगळं वाढून. हे बघताय आपण.
बोला बाबू, सपलं होते. हा,
पकडून ठेवा असा.
असं पकडून आरती पण करून घे. आणि वगैरे केलं तर कमी करून द्या आणि सगळ्या लेकरांना सुखी ठेवा. आणि एक हाय तुमच्या जवळ आता.
असं ठेवू ना.
हां, ठेवा असं, मग खाली होईल. पानावर ठेवला तर सगळं इकडे तिकडे होईल. हे तांदळाचं नाही. दूध होत बघ हातावर तांदळांबरोबर. हां, वत. असं.
काव काव भात खायला ये, काव काव भात खायला ये, काव काव भात खायला ये.